काय सांगाल ताई, एकीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तुम्हाला मिळण्याची शक्यता होती, दुसरीकडे तुम्ही मेळाव्यामध्ये देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मेळावा पार पडला आरणला, तिथे देखील इच्छा बोलून दाखवली, मात्र थेट आता मशालच घेतली. काय एकंदरीत?
एकंदरीत मला असं जाणून आलं की सर्वसामान्यांच्या भावना आणि सर्वसामान्यांना जर संधी कोण देत असेल तर शेवटी ती मशालच देते. आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांना पहिल्यापासूनच संधी दिलेली आहे आणि अजून माझ्या रूपाने एक नवीन संधी आपल्या इकडं उपलब्ध होत आहे. आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena गट यांनी मला जी संधी दिलेली आहे ह्या संधीचं मी सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आपल्या इकडं पाहिलं गेलं तर प्रस्थापितांचंच राज्य आहे आणि या प्रस्थापितामधून मला खरंच संधी मिळण्याची शक्यता नव्हती. त्यातून मी, तुम्ही म्हणताय तसं की मी संधी मिळवण्यापर्यंत सक्षमपणे पोहोचली होते, परंतु मला ती संधी दिली गेली नाही. पण ठीक आहे, संधी जरी मला तिकडून डावली गेली असेल तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena गट इथून मला ही संधी मिळालेली आहे. आणि माझं जे मत होतं सुरुवातीचं की महिला सक्षमीकरण असेल, महिला सबलीकरण असेल, महिलांचं आरक्षण असेल, ह्या गोष्टींना गृहीत धरून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे इकडून मला संधी मिळालेली आहे. आणि माझी कार्यप्रणाली तर मी यापूर्वीही सांगितलेली आहे आणि इथून पुढं पण मी ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. माझा जो भर असणार आहे ते लहान मुलांचं शिक्षण, त्यानंतर जे आपले शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचं जेवढं जास्तीत जास्त उत्पादनावरती भर करण्यात येईल त्याच्यावरती माझा भर असेल, शाळेवरती भर असेल, महिलांच्या आरोग्यावरती भर असणार आहे. आणि बाकी कार्यप्रणाली तर तुम्हाला मी जे कार्य करणार आहे त्यातून कळूनच येईल की माझा उद्देश, हेतू आणि ध्येय काय आहे.
कुठे तर राजकीय वारसा आपल्याला आहे का?
मॅडम,
आणि दुसरीकडे हा प्रश्न आहे जोडून की जे के शिवाजी कांबळे असतील किंवा भारत आबा शिंदे असतील, हे मातब्बर नेते समजले जातात, पारंपरिक विरोधक आहेत एकमेकांचे, मात्र यामध्ये तिसरा चेहरा तुमचा आलाय, कसं आव्हानाकडे बघताय दोघांच्या?
मला हे ॲक्च्युली आव्हान अजिबातच वाटत नाही, कारण हे जे आव्हान आहे मी पहिल्या दिवसापासून म्हणते की माझं आव्हान जे आहे आतापर्यंत माझं आव्हान स्वतःशीच असतं आणि आत्तासुद्धा माझं आव्हान हे स्वतःशीच आहे. मी कोणालाही आव्हान समजत नाही. आणि तुम्ही जे म्हणताय राजकीय वारसा, मला राजकीय वारसा मिळालेला आहे. मी पांडुरंग अण्णा पाटील यांची नातसून असून 30 ते 35 वर्षांपूर्वी त्यांची खूप आपल्या माढा तालुक्यामध्ये ते सक्रिय राजकारणी होते, पण 30-35 वर्ष झालं आम्ही काही संधी घेतली नव्हती. महिलांचं आता आरक्षण निघालेलं आहे आणि सक्षम महिला म्हणून मी आता ह्या संधीमध्ये पाऊल टाकत आहे आणि निवडणूक लढवण्याचा मी निश्चय केलेला आहे.
पारंपरिक दोन प्रतिस्पर्धी आहेत, मात्र अनेक वर्षे ते राजकारणामध्ये राहिलेले आहेत. एकमेक कोणतरी एक जण निवडून येत होता, पण आता त्यांच्या बाबतीत लढाई झालं तर व्यूहरचना तशा पद्धतीनं असायला हवी. आपण काय तसे व्यूहरचना केलेली आहे का?
ते लवकरच समजेल काय माझी व्यूहरचना असणार आहे आणि कसं मला लढायचं आहे हे थोड्या दिवसात तुम्हाला सगळ्यांना समजूनच येईल.
ओके.